कसं आहे?
कुठे नाही चाललो आम्ही आज.
नमस्कार सर्वांना, तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे.
आम्ही कुठेच नाही चाललो.
वाजले संध्याकाळचे 5:30. आणि काय बोललास?
आम्ही कुठेच नाही चाललो.
म्हणजे कुठेतरी चाललो आहे.
किती किती लपणार आहेस तू? किती लपणार गाडीत? तर किती लपणार आहे हा पोरगा?
मम्मा नाही आवडत.
ओके, नाही आवडत. मग काय म्हणसाल सुभाष?
आज सॅटरडे असल्यामुळं बाहेर चाललोय मी आणि आपण, हा सॉरी, आपण
आपण आज सुभाष बघा कलरफुल दिसत, सगळे कलर
कलरफुल ड्रेसमध्ये चाललोय बाहेर फिरायला.
मस्त.
तर आता नवीन ठिकाणी जाणार आहे आणि तिथून रात्रीचा डिनरचा प्लॅन आहे. डिनर आणि नंतर ना घरी. ॲक्च्युली आज सॅटरडे आहे, त्यामुळं सॅटरडे असल्यामुळं आम्ही जरासा प्लॅन केलेला आहे आणि थोडंसं फ्रेश होऊन येऊया म्हटलं.
तू का मारतोय मागे सीटला माझ्या? हे सॅटरडे आणि आम्ही निघालो बाहेर फिरायला.
No,
No Adish, no no, don't.
don't do it.
तुझ्या सीटच्या मागं मार.
तर बघा संध्याकाळचं वातावरण लॅगूनचं.
संध्याकाळचे किती? 5:30 वाजले, 5:30. आणि
And we are heading to
VI.
VI
VI means what? Victoria Island. Victoria आयलँडला चाललो आहे आता.
Victoria Island.
दिशला ॲक्च्युली खेळण्यासाठी जायचं होतं, तरी पण आम्ही त्याला बाय फोर्स घेऊन चाललेलो आहे ॲज युजल. आणि आता ॲक्च्युली आम्ही एक प्रोग्राम म्हणजे एक चौकशीसाठी चाललेलो आहे आणि नंतर ना तिथून आम्ही प्लॅन केला की डिनर पण करूया, कारण की घरी येऊन परत खूप उशीर झाला असता. त्याच्यामुळं आम्ही प्लॅन बनवला की डिनर करूनच येऊया. आणि म्हणजे काय, घरी येऊन काय स्वयंपाक वगैरे करायची कोमलला काही गरज नाही आहे. आता ती परत येऊन येणार, थकून भागून येणार आणि नंतर ना परत स्वयंपाक करणार, हे खूप हेक्टिक झालं असतं तिच्यासाठी.
हा, अरे बापरे, अरे
त्याच्यासाठी आम्ही म्हणजे तुम्हाला माहीतच आहे प्लॅन कोणी बनवलेला असेल <laughs> तर त्याच्यासाठी प्लॅन, हां, प्लॅन बनवलेलाच आहे.
हा, चेंज पाहिजे का नको वीकेंडला?
तर चला, तर आता आपण जाऊया. तुम्हाला नवीन रेस्टॉरंट आणि नवीन काय काय करणार आहे आम्ही दाखवतो तुम्हाला पुढे.
पुढे पुढे चलो, आगे बढो.
चला.
तर आदिशने कोमलला शाप दिला होता की ते आपली आमची कामवाली जी आहे ती सोडून जाणार लवकरच, आणि त्याचा शाप खरा ठरला. 5 दिवसातच कामवाली सोडून निघून गेली.
बघा ना, अजून पण म्हणतोय.
अजून पण परत बोलतोय. आता नवीन एक कामवाली मिळाली आम्हाला, ओके, तरी पण तो बोलतोय की तुझी बाई तुला सोडून जाणार.
हा.
म्हणजे परत आता त्याचा शाप चालू झाला की म्हणजे त्याला असं त्याचं म्हणणं आहे की ते कामवाली टिकायला नाही पाहिजे.
हो.
आणि याचा रिझन, याच्या मागचं रिझन काय आहे आदिश? काय रिझन आहे तुझं कामवाली टिक?
काय नाही.
काय नाही काय.
काय नाही काय, कारण की ज्यावेळेस कोमल आदिशला त्रास देते किंवा ती काहीतरी बोलते किंवा अजून कशाबद्दल तरी अभ्यासाबद्दल किंवा अजून त्याच्या नीटनेटकेपणाबद्दल किंवा अजून त्याला व्यवस्थित वळण लावावं म्हणून काय बोलते ना, तर त्याचं चालू होतं लगेच शाप चालू होतं, लगेच शाप की मी तुला शाप देतो की तुझी बाई 5 दिवसांमध्ये सोडून जाणार. आणि तो शाप खराच ठरला रे, 2 वेळेस खरा ठरला शाप.
दोन वेळेस खरा ठरलंय.
<laughs> खरा ठरलेला शाप आहे.
माझ्या कामवाल्या बाया पळून जातात लगेच.
कामवाल्या बाया इथं पळून जातात, निघून सोडून जातात,
तुझी बाई तुला परत सोडून जाणार जाणार.
जाणारच जाणार. आता परत आता गौरांनी आमचा शाप दिलेला आहे. <laughs>
गौरांग गौरांग का म्हटलं असेल आम्ही, सांगा बरं. हा गणपती कुठल्या एका दिवशी जन्मलाय, त्यामुळे आम्ही त्याला गौरांग म्हणतोय मध्येच.
त्याचं नाव आदिशच आहे, तर प्रेमाने आम्ही कधी कधी बोलतो असंच
हा.
कधी कधी.
कधीतरी.
कधीतरी.
कधी तरी, कधी तरी.
आदिशचा
येस, कधीतरी.
कधीतरी. आता परत त्याचा शाप चालू झालेले आहेत आदिशचे.
दिलाय का शाप तुम्हाला?
हा परत बोलला ना तो की तुझी बाई तुला 5 दिवसात सोडून जाणार.
शाप is on,
हा शाप परत ऑन केलाय त्याने, शाप स्विच ऑन केलाय शापचं बटन त्याने. <laughs> काय बोलायचं आता याला.
switch on.
तुम्हाला कसं वाटतं, आधीचा शाप खरा ठरेल की नाही? तुम्ही पण सांगा आम्हाला, आम्ही पण सांगतो. मेनली आता आमच्याबद्दल घडणार आहे तो, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा अनुभव येणार आहे आणि अनुभव आहे आम्हाला. आता हा जो थर्डवाला जो दिलेला आहे त्याने, तो खरा ठरतोय की नाही पाहूया. कारण की आत्ताची कामवाली बाईला खूप गरज आहे कामाची, कदाचित ती सोडून नाही जाणार. आम्ही जर काढलं तिला तर ती जाऊ शकते, ओके, पण ती सोडून जाऊ नाही शकणार.
जाणार, ती जाणारच, ती जाणार.
मला नाही वाटत जाईल ते, मला नाही वाटत,
मला तरी नाही वाटत ती सोडून जाणार, कारण की तिला गरज आहे, त्या बाईला गरज आहे. आणि मला अशी पूर्ण खात्री आहे की ती जाऊ नाही शकत लवकरात लवकर, कारण की पगारही आपण तिला चांगला दिलेला आहे. त्याच्यामुळं शक्यतो मला डाऊट आहे की ती सोडून जाणार.
जाणार ती, तुला ती सोडून जाणार,
मला नाही वाटत.
ती जाणार.
बघूया किती दिवसात,
बघ बघ, एक महिन्यामध्ये किंवा 2 महिन्यामध्ये.
अच्छा, अगोदर तर 5 दिवसांचा होता तो शाप, आता 1 महिन्याचा शाप आला.
1 महिना 2 महिने सांगतो.
<laughs>
जे जे पण काय म्हणणार ते खरंच.
बघू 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 बघू. ए छे.
आम्ही निघालेलो आहे. ॲक्च्युली एक प्रोग्रामसाठी इन्क्वायरी करण्यासाठी गेलो होतो, पण तिथे मोबाईल वगैरे अलाउड नव्हतं, त्यामुळं आम्ही काय तिथला व्हिडिओ घेऊ नाही शकलो. तर नेक्स्ट टाईमला ॲक्च्युली त्यांना आम्ही विचारलं की घेऊ शकतो काय, तर ते बोलले की आत्ता नाही घेऊ शकत, कारण की ज्या व्यक्तीबरोबर आम्ही बोलत होतो थोडंसं ते VIP व्यक्ती होते, त्यामुळं आम्ही काही घेऊ नाही शकलो तिथला व्हिडिओ. आता इथून आता आम्ही चाललो आहे हॉटेलला. आता हॉटेल म्हणजे क्लबला चाललो आहे, एका सिरियन क्लब आहे, तर तिथे चाललेलो आहे. तिथं डिनर वगैरे आम्ही तिथंच करणार आहे. तर ॲक्च्युली तिथं जे फूड जे मिळतं तर डिफरंट डिफरंट टाईपचं फूड मिळतं तिथे आणि खूप छान असतं फूड खाण्यासाठी. तिथलं फूड वगैरे तुम्हाला दाखवतो कोणकोणतं फूड वगैरे मिळतं ते, मेनू वगैरे सर्व काही चांगलं आहे, टेस्ट आहे, हेल्दी आहे. आणि नॉर्मली याच्या अगोदरही आम्ही गेलेलो, पण आधीशला भरपूर दिवसातनं घेऊन चाललेलो आहे आम्ही तिथे. तर चला जाऊया.
ते
आलो का आपण?
हां, आलो आलो.
हे आहे का?
हां,
ओके, सिरियन क्लबचं गेट.
आता आलो आम्ही सिरियन क्लबला, जस्ट एंटर करतोय. गाड्या वगैरे भरपूर, पार्किंग फुल आहे असं वाटतंय मला. नाही, पार्किंगला आहे जागा. आधीच तुम्ही उतर. आज आता सिरियन क्लबला आलोय, आता जस्ट पोहोचलोय.
तर आम्ही आलोय सिरियन क्लबला आणि बसून घेतलंय. काय रे आधीश, खुश नाही का?
बसून घेतलंय. आधीश
आणि बघा हा मेन्यू कार्ड आहे सिरियन क्लबचा.
वाटतं इथं येऊन
असा अँबियन्स आहे आजूबाजूला.
आधीशला किती
तर आम्ही बसलोय सिरियन क्लब मध्ये.
आता सिरियन क्लब मध्ये बसलोय आता आम्ही आणि आम्ही ऑर्डर प्लेस केली आहे, हमस ऑर्डर प्लेस केली आहे. नंतर ना मग अजून शॉर्मा, 2 शॉर्मा ऑर्डर केले आणि एक चिकन सुया, चिकन सुयाची एक ऑर्डर केली आहे. असं मिळून ऑर्डर केलेलं आहे. ज्यूस वगैरे काय नाही ऑर्डर केलं. फ्रेश ज्यूस चांगला मिळतो कोमल इथं, पाहिजे तुला?
नको, आंबट न असेल तर नको. वॉटरमेलन, वॉटरमेलन.
वॉटरमेलन ज्यूस मिळेल ना? वॉटरमेलन ज्यूस मिळेल तुला इथे चांगला.
हा,
वॉटरमेलन ज्यूस पण चांगला मिळतो फ्रेश, तो पण.
मागचं बघा तुम्ही वातावरण, अँबियन्स बघा.
हां, ॲम्बियन्स छान आहे, ॲम्बियन्स दिसणार नाही ते.
इथे काय
फ्रंट कॅमेऱ्याने करूया कोमल. थांब. हा पहा इथं आता कसं आहे, मस्त ॲम्बियन्स पहा. लोक येता येतच इथं कोमल आणि आधीच बसलेत. ॲक्च्युली लाईटचं रिफ्लेक्शन येत आहे त्यामुळे चेहरा. आदिश, आदिश कसं वाटतं तुला इथं येऊन?
चांगलं.
हा, चांगलं वाटतंय.
चांगलं.
अच्छा. आणि तुला इथलं काय आवडलं? शॉर्मा
खाल्लं असेल तर ना.
खाल्लेलं आहे तू अगोदर? याच्या अगोदर तुला आठवत नाही आता.
मला आठवत नाही, मला आठवत नाही.
खूप लहान असत.
लहान असताना खाल्लेलं आहे तू, त्यामुळे तुला आठवत नाही. पण शॉर्माच आहे. तर तुला इथलं काय आवडतं कोमल इथं?
मला इथला शॉर्मा आवडतो. अजून पिझ्झा खाल्ला होता, पिझ्झा पण आवडतो.
हो हो, पिझ्झा पण चांगला असतो. हा हा, एकदा आपण ते निकुंजी बरोबर वगैरे आलो होतो ना, निकुंज आणि त्यावेळेस रुबी सोबत आलो होतो.
पिझ्झा पण छान. रुबी सोबत, आमच्या फ्रेंड सोबत आलो होतो आम्ही.
हा हा,
तेव्हा आम्ही पिझ्झा, अजून शॉर्मा, फलाफल वगैरे सर्व खाल्लं होतं.
शॉर्मा, पिझ्झा, फलाफल, हा हमस पण मागवलेला मला वाटतंय.
छान आहे इथलं, टेस्ट मस्त आहे.
हा,
आणि मागे टेनिस कोर्ट आहे, फुटबॉल कोर्ट आहे, त्यामुळे मज्जा येते.
ॲम्बियन्स वगैरे चांगला आहे. हा
असं लाईव्हली वाटतं इथं.
बरोबर. तर ही आली आहे आता आमची ऑर्डर. एकच चिकन शॉर्मा आलाय. आम्ही तर 2 चिकन शॉर्माची ऑर्डर दिलेली, तर दुसरा काय आलेला नाही.
हो.
हा कसा आहे?
मस्त आहे.
मस्त आहे ना?
बघ.
बघू लेयर्स. वाव, मस्त दिसतोय ना?
एक बाईट घे रे.
आधीच घे बरं एक बाईट. वाव, चिकन आलंय बाहेर आता आधीसाठी.
खायचं का नाही खायचंय?
आधीच खा ना, हात लाव ना, हात लाव, हात. चिकन बाहेर.
लॅबनीज वे ॲक्च्युली नायजेरियन वे पण भेटतो इथे, पण हा लॅबनीज वे मस्त आहे.
लॅबनीज, प्युअर लॅबनीज आहे ॲक्च्युअली, ऑथेंटिक लॅबनीज.
आणि
जसं आपल्या इंडियामध्ये मिळतो ना, इंडियन वे मध्ये तसं.
चिकन आहे, पिकल आहे कुकंबरचं, फ्रेंच फ्रायच असतं आणि रेड पेपे असतो सॉस त्यात.
मस्त. खूप दिवसात हा खूप व्यवस्थित केलंय ना. हा,
आता मी सुभाष होतो.
एक बाईट लॅबनीज शॉर्मा.
घ्या, भारी आहे ना?
मस्त.
तर आमची बाकीची Order
This one.
Yes.
आलेली आहे.
It's so almost special now.
Hummus special. Is it coming with chicken?
Yeah, that's almost special.
What is it, goat or chicken?
It's good.
Goat, na? Not beef, na?
No. I'm coming. I'm coming.
Okay.
Let me make it. I'm coming.
Hummus
हा मसाला आहे, हे आहे गार्लिक सॉस, हे रेड पेपे, हे आहे आमचा शॉवर्मा आधीचा राहिलेला आणि हा लॅबनीज ब्रेड. आता एक राहिलेला आहे, अजून एक यायचं. काय राहिले कोमल?
काय?
काय?
चिकन सुया.
चिकन सुया.
आता आदेश is to pudding.
तूच पडतोय आधीच आता आधार.
Eat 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 Baba eat. माझा एक चिकन शॉर्मा खाऊन झालाय, सुभाष आणि मी खाल्लाय.
हे का पिंक ओनियन, पिंक अनियन मस्त आहे.
आता टोमॅटो खाते.
घ्या, खाऊन घ्या. हे आंबट आहे थोडंसं.
ऍक्च्युली पिंक ऑनियन आहे.
नाही, ऍक्च्युअली तो रॅडिश टाईप मध्ये आहे, पण काहीतरी पिंक वेगळं आहे. रॅडिश टाईप मध्ये आहे. मला वाटतं अनियन आहे, पण रॅडिश आहे मला वाटतं, पिंक टाईप आहे.
ओके ओके. कसं आहे आधी? मज्जा आली?
तुझ्यासारख्याच वाला आहे.
ओके.
मस्त आहे.
कसं आहे?
फॅन्टॅस्टिक.
छान ना? वर्दळ बघा आणि वाढली आहे जरा. हा जो चिकन हमस, सॉरी हमस तुम्ही बघताय तर मिन्स्ड गोटचा आहे आणि असा दिसतोय बघा, मध्ये गोट मीटचं मिन्स्ड आहे आणि हा हमस व्हाईट. यासोबत घ्यायची ही यांची चपाती म्हणजेच ब्रेड आणि भाजीसारखं लावून लावून खायचं.
चपाती घेतली आहे.
खातो का? मीच खाते.
हा, तुझी चपाती.
मस्त. आणि हे रॅडिशचं आहे ना, पिंक कलर आणले यांनी, मस्त आहे, आंबट पिंक रॅडिश. हे बघा आमचा चिकन सुया आलेला आहे. आदेश उचल आणि खा. याची चटणी आहे.
कसं आहे?
मस्त.
खूप छान ना? आदेश मस्त म्हणलं, छानच असणार आहे ते.
हो.
आवडलं का तुम्हाला?
क्रिस्पी एकदम चिकन हे जे आहे ना, क्रिस्पी बनवलंय.
भारी ना? वाव. चला, आता मी पण एक घेते. आणि ही चटणी आहे, ही नायजेरियन डिश आहे ऍक्च्युली.
हा, जसं तंदुरी असते ना आपल्याकडे इंडियामध्ये, त्या टाईपमध्ये तंदूरमध्ये करतात हे लोक, तंदूरच असतं. आणि एवढंच की त्यांचा जो मसाला जो असतो ना, नायजेरियन मसाला, त्याला सुया मसाला बोलतात. हा इंडियन आपला मसाला टाईपमध्येच असतो, त्यामुळे ते चालून जातं ते. आणि एवढं तिखट नसतं. इंडियन कसं स्पायसेस जास्त असतात, त्यामुळे तिखट असतं, पण हे तिखट नाही एवढं.
तर इथे असा चिकन सुया भेटतो बघा. इथली लोकल डिश आहे.
लास्ट लेबनीज ब्रेड राहिलाय.
लास्ट, पण पोट मस्त भरलंय
लास्ट. पोट फुल भरलंय. आता मी लॅबनीज ब्रेडचं जरासा रेसिपी हे करतो, जरासा R&D करतो त्याच्यावरती.
बघा. प्लेट सगळ्या खाली आहे.
राहिलेलं जे आहे चिकन
चिकन सुया ब्रेड मध्ये टाकताय सुभाष.
त्याच्यावरती R&D करून.
आणि हे चिकन सुया ना जसं फिशला ना क्रिस्पी असतं तसंच झालं एकदम.
हा. <laughs> म्हणजे
मस्त आहे.
तसंच असतं ते नायजेरियनचं, तसंच असतं ते नायजेरियन.
नायजेरियन स्टाईल मधलं चिकन आहे.
लास्टवाला मला राहून देतात,
घे घे घे. आता मी जरा R&D करतोय, अनियन वगैरे टाकून त्याच्यावरती.
वा,
ह्याच्यावरती आता मी काय टाकणार माहिती आहे का? गार्लिक सॉस पण टाकणार आहे.
टाका टाका टाका.
<laughs> पूर्ण
आणि मग हे सुभाषचं चिकन सुया सँडविच तयार होईल.
सँडविच. ॲक्च्युली गार्लिक सॉस याला लावायला पाहिजे होता अगोदरच मी.
हा, पेपे दे रे.
पण थोडा विसरला.
पेपे नको, पेपे नको. I don't want Pepe.
नको, दाखव दाखव, दाखवते ना मी सगळ्यांना कसं आहे.
No no no.
इथं ना रेड पेपे भेटतो एक, खूप डेंजर तिखट चटणी असते ही.
खूप तिखट असतो तो. मी घेतलेला, पण खूप खतरनाक तिखट होता, त्यामुळे मी काय खाल्ला नाही.
हा. आम्ही ही चटणी ऍक्च्युली केवढी घेऊ शकतो, एवढीशीच लावायला घेऊ शकतो अशी, एवढीच घेते मी कधी कधी.
तर आता हे सँडविच घरी खायला. थांब थांब, अजून एक राहिलेलं आहे आपलं. हा बघ, हे पण टाकतोय.
येतात एवढे एवढे आणि खायची खाताना आपण खाते एवढी एवढीशी, कारण की असते तिखट.
हा, मस्त टाकलंय सुभाषनी.
तिखट असते जबरदस्त, त्यामुळे आम्ही काय खात नाही जास्त ते.
हो,
आता हा पूर्णपणे सँडविच तयार झालेला आहे आता.
तयार झालेलं आहे.
नायजेरियन तर भरून भरून खातात त्याला.
हा, कसं आहे?
हा हा. Awesome.
Awesome ना?
नायजेरियन माहितीये का, असे एक्स्ट्रा मागवतात उलट.
रेड पेपर वा.
हा, असं डायरेक्ट त्यांचं डिप करून टाकतो.
एक बाईट टेस्ट.
हे जे खाणार त्याला दुसऱ्या दिवशी त्रास होणार असं येते.
<laughs> ज्याचं पोट साफ नसेल होत ना त्याने हे खायचं आणि पोट साफ करून घ्यायचं.
<laughs>
दुसऱ्या दिवशी
आणि मग काय मागे काय लावून घ्यायचं?
फायर,
<laughs>
फायर.
टॉयलेट मध्ये फायर असणार.
पुष्पा झुकेगा नहीं साला, फायर है मैं फायर. ही चटणी बोलती असं
फायर म्हणजे काय? पुष्पा हर टाइम झुकेगा ही झुकेगा.
इस चटणी के आगे.
<laughs> चटणी घ्या घ्या.
कसं आदेश पुष्पा कसं करतो? झुकेगा नहीं साला. बघा आमचा किती क्यूट बेबी आहे हा, खूप good boy. Hi baby,
Bye.
love you,
Love you too.
love you three.
Love you four.
आता मागचं दाखवलं का हो मागचं?
तिकडे जाऊया आपण ना. चाललोय आम्ही इथं टेनिस कोर्ट दाखवायला. टेनिस कोर्ट, टेबल टेनिस आणि लॉंग टेनिस पण आहे. इथं भरपूर गर्दी आहे पहा. इथं खेळतायत, टेनिस वगैरे खेळतायत. या दाखव. A place to belong, connect, compete and play. Go inside.
Let's go.
तर हे आहे इथं. कसं काय वाटलं आधीच तुला?
खूप चांगलं. वरती पण I think बसायला आहे.
मम्माचा फोटो घे, पॉज घे.
तर आम्ही तिकडून आलोय आणि हे बघताय तुम्ही टेनिस कोर्ट इकडे, इकडे आणि इकडे सुद्धा मस्त लाईव्हली फिलिंग होते मस्के. आणि हे पाहू शकता प्ले ग्राउंड मुलांचं.
लॅबनीज वगैरे खायचं असेल तर इथं यायचं सिरियन डक्स, सिरियन क्लबला, कारण की इथं सिरियन क्लब मध्ये चांगलं लॅबनीज मिळतं आणि इथं वाईब पण चांगले असतात. इव्हनिंग टाईमला, संडेला वगैरे चांगले वाईब्स असतात त्यामुळं. आणि हे खूप जुनं आहे, याचं रिनोव्हेशन केलेलं आहे खूप काही.
खूपच गोंधळ आहे, खूप आवाज आहे.
आणि हे ॲक्च्युली हे जे आहे सिरियन क्लब नाव दिलेलं आहे, पण आहे हे लॅबनीज. आता निघण्याची वेळ आलेली आहे लॅबनीज मधून, रेस्टॉरंटमधून, सिरियन क्लब मधून.
इकडे किचन आहे यांचं. चला भेटूयात.
बाय, भेटूया आणि नेक्स्ट व्लॉग मध्ये.